ऐका ऐका, इकडे या, इकडे या. चला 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 चला, लवकर या. चला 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 सगळे गावकरी या ठिकाणी या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे. आपल्या शेतीमालाला भाव नाही, आपल्याला कर्जमाफी नाही, आपल्याला पीक विमा नाही, मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे. आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं, तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ, मात्र पीक विमा दिला नाही, कर्जमाफी दिली नाही, मात्र एकतीस तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून या सांगितलं. तंटामुक्ती इकडे या, तुम्ही सरकार आहे. आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केलाय. चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे. अण्णा, खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले, कशाला माहितीये का? कशाला म्हणा? आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला तर आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, हा खासदार येणार, ताफा घेऊन येणार, त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोरी खाणार. त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून दिला. आणि पगार कसा वाढवला तात्या? या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी. आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का? मागच्या दोन वर्षापासून तो पगार लागू करणार आहे, पेन्शन बी लागू करणार आहे, भत्ता बी लागू करणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही. आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो. धन्यवाद मयूर.
मी त्या दिल्लीत दहा वर्षे काढलेले आहे, मला माहित आहे धोरण कसं ठरतंय, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. असलं तिथलं काय होतंय हे कोण सांगायला येत नाही का? आतापर्यंत कोणी सांगितलंय? सांगितलंय काय? मी तुमचा हेर म्हणून तिथं गेलो होतो, काय काय चालतंय बघायला. पण त्यांच्या लक्षात आलं की हे बेणं पुन्हा आलं की आपल्याला धोका आहे, म्हणून मलाही येऊन द्यायचं बंद केलं त्यांनी. आता मग मला सांगा, ही अशा प्रकारची शेतकरी विरोधी धोरणं राबवून सुद्धा हे निर्लज्जपणानं काय सांगतात? परवाच गेल्या आठवड्यामध्ये देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान संसदेमध्ये बोलले, गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलंय. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं असतं तर ह्या क्षणी महाराष्ट्रातले मगाशी जी आकडेवारी मी सांगितलं, पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांनी कर्ज काढल्यात, त्यातल्या तेवीस लाख शेतकरी थकबाकीत गेले नसते. हे एकतीस मार्च अखेरची माझ्याकडे आकडेवारी आहे. पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना कर्ज मिळाले, पण त्यातले तेवीस लाख शेतकरी थकबाकीत गेले. अरे शेतकऱ्यांचं उत्पन्न मागच्या पाच वर्षामध्ये वाढलं असतं तर ते थकबाकीत गेले असते का? एकदा शिवराज सिंग चौहान या संसदेमध्ये सांगावं, गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं, शेतकऱ्यांचा खर्च किती वाढला हेही सांगा. त्याची एक श्वेतपत्रिका काढा, मग कळल खरं काय आणि खोटं काय. पण ते भाजपवाल्यांना अर्ध सत्य सांगायची सवय आहे, अर्धच सांगायचं. उद्या पन्नास वर्षापूर्वी शेतकऱ्याचं उत्पन्न एवढं होतं आणि आता एवढं आहे असं सांगतील. मोदी एकदा काय म्हटले, मला वाटतंय कुठल्या तरी सभेतच बोलले ते, पुरे सगळ्या देशा जगामध्ये खताच्या किमती भारतात कमी आहेत असं म्हटले, म्हणले की नाही? पूरे विश्व में सबसे कम दाम में उर्वरक हमारे देश में मिलते हैं असं म्हटले. त्यांना एकदा विचारा की पुरा देशातल्या जगातल्या शेतकऱ्यांना सबसिडी किती मिळते आणि आमच्या देशात तुम्ही काय सबसिडी देताय काय काढून घेताय, ह्याचाही एकदा हिशेब मांडा.
उद्योगपतीचे कर्ज.
गेल्या दहा वर्षामध्ये या देशातल्या मूठभर उद्योगपतींची बारा लाख कोटी रुपयाची कर्ज माफ केली. दहा वर्षामध्ये या देशातल्या उद्योगपतींची बारा लाख कोटी रुपयाची कर्ज माफ केली आणि आमचं सगळ्यांचं मिळून काहीतरी तीन लाखाच्या आसपास कर्ज होईल, ते माफ कराय. मुठभर उद्योगपती बारा लाख कोटी माफ, ढीगभर शेतकरी तीन लाख कोटी कर्ज माफ करत नाहीत. का तर ते मुठभर उद्योगपतींनी जर का त्यांच्या मनासारखं धोरण राबवलं नाही तर निवडणुकीत पायात पाय घालून पाडत्यात. आणि ढीगभर शेतकरी त्यांना किती खड्ड्यात घातलं तरी सुद्धा निवडणुकीमध्ये त्यांच्याच प्रचारामध्ये दारू पिऊन मिरवणुकीत नाचत्यात. हा फरक आहे.
तुम्हाला कुणी घाबरत नाही. एकदा भीती वाटून दे तुमची सरकारला, तुम्ही मागायच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण होतील. अजित पवार काय म्हणाले? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखं नाही म्हटले का रे? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखी नाही. अरे चोराहो, तुम्हाला शेतकऱ्याचं कर्ज माफ करताना राज्याची परिस्थिती आठवते. मला वाटतं की वर्षभरामध्ये आठवा वेतन आयोग मंजूर करणार आहे. त्यावेळी त्यावेळी राज्याची चिंता वाटत नाही तुम्हाला? आमदार खासदारांनी आपला पगार वाढवून घेतला, त्यांनी काय मोर्चे काढले होते? पंचवीस टक्क्यांनी वाढला, वाढला का नाही? मग या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपल्याला ते घाबरत नाहीत. भीती घालायला चालू करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. मग आता कसं व्हावं? अजित पवारांना तुमचं कर्ज कर्जाचं नाव सांगितल्या सांगितल्या लगेच म्हणतात की राज्याची परिस्थिती नाही. परवाची गंमत सांगतो, ते कोल्हापुरातच तसं बोलले, काय राज्याची परिस्थिती नाही, एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं सत्तर हजार कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. त्यामुळे चार दिवसात आपण लगेच कर्ज भरणार या भ्रमात होतं ते. आणि आपणही कुठलं तरी हात मारलेला आहे आणि आता अजितदादांनी सांगितलंय म्हटलं तर लगेच जाऊन बँकेत भरणार, असं चार दिवस मुदत देत आहे आपल्याला. अठ्ठावीस मार्चला कोल्हापूरला आलतं आणि म्हणतं एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा, माफ होणार नाही. विमानानं आले कुठं? कोल्हापूरला. आणि तिथनं कलेक्टर ऑफिसमध्ये गेले. सोळा मिनिटात गेले बरं का. किती मिनिटात? सोळा मिनिटात विमानतळावरनं कलेक्टर ऑफिसला गेले. एसी बंद पडला सरकारी गाडीचा. गाड्याला राग आला. कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे. कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल, प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का रे हरामखोरानो, इथं कुठला आला नियम? काय मेला असता अजित पवार? सोळा मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागला, लाजा वाटल्या पाहिजे ना, दया यायला पाहिजे. त्यांना दया येत नाही, पण त्यांना दया येत नाही ह्याच्यापेक्षा मला वाईट वाटतंय, तुम्हाला राग येत नाही.
तुम्हाला राग येत नाही याचा मला राग येतोय. अरे जरा तरी काय आहे की नाही? सोळा मिनिटं या गाड्याला सहन झालं नाही, एसी बंद पडलेला. मग या आता मला वाटतंय की आपल्या या विदर्भामध्ये चाळीसच्या आसपास तापमान आलं असेल. कितीपर्यंत आहे?
बेचाळीस बेचाळीस जातो साहेब.
हा, बेचाळीस डिग्री पर्यंत तापमान गेलं. ही माझी माणसं उन्हातानामध्ये कसं काम करत असतील? ह्या माझ्या आयाबाईने बेचाळीस डिग्री तापमानामध्ये उन्हात कसं काम करत असतील? ह्याला फक्त सोळा मिनिटं एसी बंद पडल्याचा एवढा राग आला. हे आमच्या जगातले आहेत का कुठल्या दुसऱ्या जगात आल्यात? म्हणजे मोहम्मद तुगलकासारखं हे राज्यकर्ते वागायला लागलेले आहेत आणि जनता म्हणजे त्यांना किडामुंगी वाटायला लागलेली आहे. याचा कुठेतरी बदला घेण्याची गरज आहे.